दैनंदिन जीवनातील तणाव कसा हाताळावा? तणाव हा आपल्या जीवनाचा एक भाग आहे, पण तो योग्य पद्धतीने हाताळला नाही तर तो मनावर आणि शरीरावर नकारात्मक परिणाम करू शकतो. तणाव टाळता येत नाही, पण त्याला कसं सामोरं जायचं हे शिकता येतं. तणाव कमी करण्यासाठी सोपे उपाय. शारीरिक हालचाल करा. रोज किमान तीस मिनिटे तरी चाला. योगासने किंवा व्यायाम केल्याने मन शांत होते. श्वासावर लक्ष केंद्रित करा. खोल श्वास घेण्याची साधी पद्धत मनातील तणाव दूर करू शकते. प्राथमिकता ठरवा. प्रत्येक गोष्ट तातडीची नसते. महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या आणि उगीचच मनस्ताप करून घेऊ नका. ध्यान आणि सकारात्मक विचारसरणी. रोज काही वेळ ध्यानधारणा करा आणि सकारात्मक विचार करण्याची सवय लावा. हसत रहा. हास्य हा तणावावरचा सर्वोत्तम उपाय आहे. हलकं फुलकं वातावरण ठेवा आणि जड विचारांना दूर करा. तणाव हा बाहेरून येतो, पण आपण त्याला आतमध्ये स्थान द्यायचं की नाही हे आपल्या हाती आहे. त्यामुळे तणाव हाताळण्याची योग्य कला शिकून आयुष्य आनंदी करा. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.